भवानी चौकचा राजा महाराणा प्रताप प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या श्री गणेशाची आरती पार पडली आहे. यावेळी महाराणा प्रताप प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष सूरज ठाकूर, छोटे बापू दत्ता कोते, जय भोले मित्रमंडळाचे सदस्य तसेच महाराणा प्रताप प्रतिष्ठान शिर्डीचे संदीप ताळेकर, ज्वाला सोलंकी, जगदीश अग्रवाल, शाहरुख ठाकूर, लक्ष्मण ठाकूर, प्रताप ठाकूर, बिरू ठाकूर, सागर ठाकूर, योगेश ठाकूर, निखिल ठाकूर, सचिन ठाकूर, पवन ठाकूर, अभि ठाकूर, दीपक ठाकूर, दादू ठाकूर, राज ठाकूर आदींसह गणेश भक्त उपस्थित होते.
मंगल मूर्ती.
मित्र मंडळ महाराणा प्रतिष्ठान या या मंडळाने आज या ठिकाणी मला या ठिकाणी आवर्जून बोलवून मला आजचा आरतीचा मान दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी या मंडळाचे खूप खूप आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर आपण बघत असाल या वर्षी जे आहे मी एक निरीक्षण असं नोंदवलेलं आहे की खूप मंडळ झालेत आपल्याकडं आणि सगळ्यांचा उत्साह एकदम मोठा आहे आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याच युवकांनी अनेक विधायक कामं सुद्धा केलेली आहे. मुळात आता तुमचं मंडळ आणि आमच्या विसर्जनाचं जे ठिकाण आहे, आमच्या म्हणजे आपल्या सर्व शहराचं विसर्जनाचं ठिकाण हे एकाच ठिकाणी आल्यामुळं तुमचं मंडळ आणि आम्ही तुमचे सगळे मंडळाचे सदस्य झालो. कारण आम्ही आता रोज इथे येऊन बसतोय, तुम्ही बघताय कालही होतोय आजही आहे, त्यामुळे आता उद्याही असो आम्ही दिवसभर, त्यामुळे आता हे मंडळ आमचंच झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आम्हाला तुमच्यासारख्या युवकांची चांगल्या कामासाठी आपल्याला आवश्यकता आहे आणि निश्चितच मला खात्री आहे की तुम्ही आमच्या या चांगल्या कामामध्ये नगर परिषदेच्या आणि ओव्हरऑल संपूर्ण शहरामध्ये त्याच्यामध्ये आपल्या चांगल्या कामात सहभाग नोंदवाल याची मला नक्कीच खात्री आहे. खरं तर या भागामध्ये आपण बघत असाल, मी मागेही तीन वर्ष होतो, आत्ताही पुन्हा येऊन मला दीड वर्ष झालेलं आहे. या भागाच्या विकासाचं एक चांगलं पर्व सुरू झालेलं आहे. आपण बघत असाल आता वृंदावन बंधारा, मुळात त्याचं अगोदर नाला म्हणायचे, आपण त्याला वृंदावन, वृंदावन म्हणजे श्रीकृष्ण का वृंदावन आपण जसं म्हणतो आपण तसंच करणार आहे. और श्रीकृष्ण का वृंदावन ही लगना चाहिए असंच करणार आहे आपण. अजून बरंच काम बाकी आहे. या भागाच्या परिसरामध्ये जो कायापालट आहे तो आपण निश्चित नगर परिषदेच्या माध्यमातून करणार आहोत. आता हा रस्ता सुद्धा त्यावेळेस सप्ताह होता त्यावेळेस मीच होतो, त्यावेळेस हा रस्ता मोठा झाला, अजून बंधारा होईल, पुढचे रस्ते पण रुंदीकरण होईल. अजून आपण या बंधाऱ्याच्या इथं बोटिंग, त्यानंतर लाईट इफेक्ट्स असं फार चांगलं विकास काम या ठिकाणी करणार आहोत.
आणि मला निश्चित खात्री आहे की स्थानिक लोक जे आहेत या विकास कामाला आम्हाला नक्कीच मदत करतील, सहकार्य करतील. आपण एक मोठा कार्यक्रम लोकार्पणचा घेणार आहोत, त्यावेळेस आपण सर्वजण युवक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहत आणि नगर परिषदेचे जे जे विधायक कामं आहेत त्या त्या सगळ्या विधायक कामामध्ये आपण सर्व सहभागी व्हा, नगर परिषदेला सहकार्य करेल करा. आपल्याला सुद्धा जे काही सहकार्य आवश्यक असेल ते नगर परिषद केव्हाही करायला तयार आहेत. पुन्हा एकदा आपण मला बोलवल्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
माननीय श्री आमचे नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब माननीय सतीश दिघे साहेब यांच्या हस्ते आज श्रींची आरती झाली. त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या जय भोले मित्र मंडळ व महाराणा प्रतिष्ठान यांना त्यांनी आरतीसाठी वेळ दिला. आज खूप मोठा कार्यक्रम पण आहे आमचा, महाप्रसादाचा भंडारा पण आहे. आम्ही सर्व ठाकूर समाज माननीय सतीश दिघे साहेबांचा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो, त्यांनी आम्हाला वेळ दिला आरतीसाठी. आणि आज हा भंडारा आहे खूप मोठा. आज मी तीस वर्ष झाले आमच्या मंडळाला सूरज भाऊ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय नामदार साहेब राधाकृष्ण विखे साहेब, सुजय दादा आमचे जिल्ह्याचे युवा नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं मोठ्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम पण घेतोय. त्याबद्दल या सर्व मान्यवरांचे खूप खूप धन्यवाद. महाप्रसादामध्ये सर्व जाती जाती धर्माचे लोक सहभागी होतात, सगळे महाप्रसादाचा लाभ घेतात. त्याचप्रमाणे सर्व नेते मंडळी आम्हाला सहकार्य करतात. त्याचप्रमाणे आमचे लाडके छोटे बापू ते पण आम्हाला खूप मार्गदर्शन करतात, खूप सहकार्य करतात. आम्ही सर्व छोटे बापूंचे आभार व्यक्त करतो आमच्या मंडळातर्फे. धन्यवाद.
आमच्या मंडळाचे उपक्रम पहिले संगीत खुर्चीचा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर हंडीफोड कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर भरपूर असे कार्यक्रम झाले आणि आज भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. आणि दोन वेळेस आमच्या मंडळाने उपस्थित दाखवले आणि दोन्ही वेळेस भरपूर चांगला प्रतिसाद दिला दादांनी आम्हाला. म्हणजे आमच्या दरवर्षीप्रमाणे आमची सेवा असतेच आणि यावर्षी तर चांग चांगल्या पद्धतीने सेवा चालू आहे.
खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे.
व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.